माझं म्हणणं ह्याच्यामध्ये एकच आहे की पाण्याचा आमचा वाटा किती आहे आणि आम्हाला पाणी किती मिळतंय आणि एकोणीस गावांना जर त्यांनी अधिकाऱ्यांनी सांगितलं असेल पाणी दिलंय.
मॅक्सिमम मिळतोय, तर त्या पंपांची दुरुस्ती जर समजा झाली तर तो पाचशे मिळू शकेल आणि ती सायमल्टेनियसली सगळ्या गावांना देऊ शकतात. आमदार महोदय सांगतात ते पण म्हणजे बरोबर आहे की.
टू सेवन पाणी दिलं आहे. एक टी एम सी पाणी त्यांचं बाकी आहे. आवर्तन संपला, आता पाऊस दुसऱ्या वर्षीचा नियोजन करायची वेळ आली. एक टी एम सी पाणी त्यांना अजून देणं बाकी आहे.
निवडणुका आहेत, त्या निवडणुकीच्या अगोदर याची निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन कामाला सुरुवात झाली नाही तर परत निवडणुकीची आचारसंहिता सांगणार.
अ, सर, यामध्ये असं झालेलं आहे की अ, पूर्ण प्रमाण महापाल जिल्हाधिकाऱ्यांकडून प्राप्त झालेली आहे. महापालिका निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आता.
निविदेला एवढा क्रमांक आला, कलेक्टर मोदी निविदेला वेळ लागायचं काय कारण?
तू सांगा ना.
मतदारसंघ म्हणून आणि आपल्या पशुसंवर्धन विभागानं लोकांना थोडंसं जनजागृती करावी.
मध्यंतरी.
आणि प एक महिन्यानंतर सुद्धा मान नदीमध्ये पाणी सोडलेलं नाही. एक टी एम सी पाणी रिझर्व केलेलं.
नुसतं शिरभावी नाही तर महाराष्ट्रातल्या जेवढ्या काही पाणी पुरवठा योजना आहेत आणि टंचाईसाठी लाईट बिल थकलेले आहेत, त्यासाठी एक धोरण आखलं राज्य पातळीवर.
क्रीडा अधिकाऱ्यांना कुठल्या कामाची आरशी मिळाली वरून आणि त्याच्यावरून इथनं डीपीडीसीचा फंड्स नाही चालत.
ही समांतर दुहेरी पाईपलाईन काल रोजी पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर ती पाकणीची वन विभागाची जमीन मागच्या सहा सात महिन्यापासून जो प्रस्ताव रखडलेला होता तो विशेषतः जयकुमार गोरे साहेब यांनी बैठक लावली, मुख्यमंत्री महोदयांकडे पाठपुरावा केला आणि अवघड असलेली ही सगळी प्रक्रिया सातत्याने पाठपुरावा करून महापालिकेनं जागा उपलब्ध करून दिली.
ग्रामीण भागामध्ये विद्युत पुरवठा जर आपण कुठल्याही शेतकऱ्याला विचारलं तर पुरेशा दाबाने होत नाही, वेळेत होत नाही. त्याच्यामुळे additional substation, additional power transformer, feeder separation, loss reduction ही सगळी कामं अतिशय महत्त्वाची आहे.
जे वाळूच्या बाबतीत होता तो वाळू थांबवलेली आहे. बाकी दुसरा विषय, घरकुलासाठी पाच ब्रास वाळू देण्यासंदर्भातल्या सूचना सगळ्यांना दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये अडचण नाही. आता फक्त प्रश्न निर्माण क-, होत असताना किंवा प्रश्न मांडत असताना आपल्या मतदारसंघामध्ये ज्या लोकांना जमीन नाही त्या लोकांच्या संदर्भात आपण माहिती घ्या. प्रशासन प्रयत्न करते.